हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मिरचीचा ठेचा कसा करायचा. तर मी इथे घेतलेल्या आहे लवंगी मिरची, म्हणजे डार्क हिरवी जी कलरची मिरची असते त्या कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ही तिखट असते. हे गॅसच्या फ्लेमवर ह्याला भाजायला ठेवलेलं आहे. आपल्याला ह्या मिरची अशा थोड्याशा ब्राउनिश ब्लॅक करून घ्यायच्यात, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. आता मी घेतलेला आहे पॅन, एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये मी टाकलेलं आहे जिरं, पांढरे तीळ, हिंग, ओवा आणि इथे मी लसूण घेतलेले आहेत. आता त्यामध्ये टाकणार आहे मी थोडी आलं लसूण पेस्ट. आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण टाकणार आहे यामध्ये भाजलेल्या हिरव्या मिरच्या. आपल्याला हे बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. ह्याला परतताना आपल्याला त्या मिरच्या दाबायच्या आहेत, म्हणजे त्यातला जो जो गर आहे तो छान असा बाहेर येतो आणि एकजीव होतो पूर्ण मिरच्यांमध्ये आणि मिरच्या लवकर शिजल्या जातात आणि चांगल्या एकजीव बारीक होतात. त्यावरून आता आपण टाकलेलं आहे मीठ. परत एकदा हलवायचं आणि सेम तशीच प्रोसेस फॉलो करायची आहे. सो अशा प्रकारे आपला हा मिरचीचा ठेचा तयार आहे.